हाय, नमस्कार. कशा आहात सगळेजण? आज मी आपली पाटवडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. पाटवडीसाठी लागणारं आपलं साहित्य: तिखट, मीठ, हळद, जिरं, हिंग, तसेच लसूण आणि कढीपत्ता. आणि पाटवडीसाठी चण्याचं पीठ, 2 वाटी पीठ घेतलेलं आहे मी चण्याचं पीठ. आता मी फोडणीची तयारी केलेली आहे. तेल आपल्याला तेल टाकते. मी जास्त तेल वापरत नाही, मला तेल जास्त आवडतच नाही वापरायला, म्हणून मी थोडंसं 1 चमचा तेल टाकलं आपलं. त्याच्यामध्ये लसूण, मी लसूण चांगली ठेचून घेतलेली ही मी ठेचून घेतलेली आहे लसूण ती टाकली. ती थोडीशी लालसर अशी झाली का त्याच्यामध्ये आपण हिंग टाकायचं. हिंग ना मी प्रत्येक भाजीत टाकते, कारण गॅस वगैरे होतो त्यासाठी हिंग आपल्या शरीराला चांगलं असतं. कधी भाजी वातड असते, काही असतं, चण्याचं पीठ पण वातड असतं ना, त्यामुळे मी हिंग टाकते. आता ही आपली लसूण थोडीशी लालसर झाली का आपण त्याच्यामध्ये हिंग टाकूया. बघा, अशी व्यवस्थित लालसर झालेली आहे. त्याच्यामुळे हिंग आधी जिरं टाकूया. जिरं जास्त लालसर नाही होऊन द्यायचं. टाकला टाकला त्याच्यामध्ये हिंग हिंग टाकलं, कढीपत्ता टाकला. आता टाकलेलं आहे, त्याच्यावरती हळद टाकायची. हळद, लाल तिखट, 2 चमचे लाल तिखट. आपल्याला जसं पाहिजे तसं तिखट पाहिजे. आता आमच्याकडे थोडंसं स्पायसी खातात म्हणून मी थोडं लाल तिखट जास्त टाकते. ते झाल्यानंतर तर मी 2 वाटा, म्हणजे माझा हा जो ग्लास आहे ना तेवढं 2 घेतलेलं आहे मी पीठ. त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं. दीडनी थोडंसं घट्ट होतं, पण नॉर्मल 2 ग्लास टाकले का व्यवस्थित होते. 2 ग्लास मी भरून टाकलेलं आहे पाणी. आता ह्याला उकळ येऊन द्यायची. मीठ टाकायचं आणि उकळ येऊन द्यायची. व्यवस्थित उकळ आली का आपण पीठ टाकायचं त्याच्यामध्ये. आता उकळ येईपर्यंत 2 मिनटं जातील. आपल्याला आपल्या पाण्याला चांगली उकळ आलेली आहे. बघा, व्यवस्थितपणे उकळ आलेली आहे. आता हा उकळी आली का आपण बारीक गॅस करायचं. बघा, ही उकळ आलेली आहे. आपण मोदकाचं पीठ कसं उकळी येऊन नंतर टाकतो तसंच आपण हे पीठ टाकायचं. आता हे पीठ आम्ही हे बघा, हे असं टाकलं पीठ. टाकलं टाकलं लगेच पीठ हलवायचं.
पीठ असं हलवलं व्यवस्थित. हे बघा, पाणी कमी पण झालेलं नाही आहे आणि जास्तही झालेलं नाही. बघा, हे असं. दोन आपण ते जे ग्लास घेतलं होतं पाणी आणि त्यात तेवढंच आपण पीठ घेतलं होतं, त्याला व्यवस्थित उकळी येऊन दिली मी. छानपैकी उकळी आली का मग हे पीठ टाकायचं आणि हे पीठ थोडं 2 मिनटं असं हलवत राहायचं. हे बघा, हे पीठ आता असं हलवलं. हे हलवल्यानंतर आपण हे वाफ देण्यासाठी झाकण ठेवायचं, 2 मिनटासाठी वाफ येऊन द्यायची. आता आपली 2 मिनटं झालेली आहेत. हे झाकण काढायचं. हे बघा पीठ बघितलं आहे बघा, व्यवस्थित आपण हलवून ठेवलेलं, त्याच्यावर झाकण ठेवलं, 2 मिनटं जरासं वाफ येऊन दिली. आता वाफ येऊन दिली आपण, हे आता परत एकदा मी हलवते आहे. हे बघा, हे हलवलं, गॅस बंद करायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं 2 मिनटासाठी. असं झाकण ठेवलं, आता मी झाकण ठेवलं याच्यावरती, 2 मिनटांनी आपण ते झाकण काढायचं. बघा, आता आपली 2 मिनटं झालेली आहेत. हे झाकण काढलेलं आहे, आपला गॅस खालून बंद आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर वरती तुम्ही कोथिंबीर पण त्या पाण्यात उकळता त्या पाण्यात तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, कोथिंबीरने पण छान स्वाद येतो. त्यानंतर आपण परातीला असं तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. हे आपण तेल असं हाताने व्यवस्थित चोळायचं, सगळीकडे चोळून घ्यायचं. हे म्हणजे आता आपण पीठ उकळलं आहे ना, ते आपण ह्याच्यात टाकून घ्यायचं. ते गरम गरम असताना ते काढावं लागतं. ते थंड झालं का मग ते होत मळता नाहीत व्यवस्थित. हे बघा, हे आता मी सगळं पीठ आपल्या परातीत काढून घेते. हे आता आपल्या तेल लावलेल्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. थोडंसं आता गरम आहे ना ते, म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं आपण त्याच्यावरती थोडंसं. आणि आपण जे टोपातून काढलं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ठेवायचं. तेच पाणी आपण जेव्हा रस्सा बनवणार, रश्श्याची पण होते, फ्राय पण करू शकता तुम्ही ही वडी, रस्सा करून पण वाटण लावून रश्श्याची पण छान मध्ये भाजी होती. आता हे बघा, हे मी घेतलं गरम गरम.
हे गरम गरम असं थोपटायचं व्यवस्थित. बघा, हे मी चारी बाजूने तेल लावलं आहे, ते चारी बाजूने मी थोपटून घेते. हे बघा, हे असं मी थोपटून घेतलेलं आहे परातीत छानपैकी. हे बघा, हे आता थोडंसं थंड होऊन आपण द्यायचं. साईडला ठेवते ह्याला मी थंड होईला. हे मी साईडला ठेवलेलं आहे ह्याला असं. आता हे जे आपलं पीठ मी जे आपल्या टोपामध्ये केलं होतं त्याच्यात पाणी ओतलं होतं बघा, हे असं काढून एका साईडला आता आपण ठेवायचं. हे बघा, ही आपली वडी थंड होत आहे. आता आपण फोडणी देऊया. म्हणजे रस्सा पण करायचा, ह्या वडी रस्सा बनवून नंतर ती वडी त्याच्यात आपण तो टाकायची. आपण टोप ठेवला फोडणीसाठी. त्यासाठी लागणारं काय आहे, परत राई, हळद, मसाला, हिंग, हे वाटण, लसूण फोडणीसाठी कढीपत्ता, कांदा आणि टमॅटो आणि फोडणीसाठी लागणारं तेल. तेल टोप तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया फोडणीसाठी. हे बघा, हे तेल टाकलं. तेल थोडं गरम होऊन द्यायचं. त्यानंतर लसूण, बारीक गॅसवरतीच ठेवायचं, नाहीतर करपून जाते आपली फोडणी. लसूण टाकली, थोडी जराशी लालसर होत आली तर त्यानंतर आपण राई टाकायची. राई टाकली, राई व्यवस्थित तडतडली की त्याच्यावरती हिंग टाकायचं. माझा गॅस बारीकच आहे, मी बारीक गॅसवरती शक्यतो सगळे पदार्थ बनवते. राई व्यवस्थित तडतडून देऊया. तडतडते तोपर्यंत हिंग टाकलं, हळद टाकूया, कढीपत्ता, कांदा, व्यवस्थित हलवून घेऊया कांदा टाकून. कांदा थोडासा नरम झाला की त्याच्यावरती आपण मसाला टाकूया. व्यवस्थित हलवून घेऊया कांदा. कांदा आपला व्यवस्थित नरम झालेला आहे. त्याच्यात कापलेला टॅमॅटो आपण टाकला. टॅमॅटो पण हलवून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित हलवलेला आहे कांदा आणि टॅमॅटो. तर त्याच्यात आपल्याला मसाला टाकूया, लाल तिखट. मी गरम मसाला वापरतच नाही मी जास्त. बघा, आपला कांदा पण टॅमॅटो पण सगळं हलत आहे. हलवलं इथलं तर थोडंसं आपण झाकण ठेवूया 2 सेकंदासाठी. आपले 2 सेकंद झालेले आहेत. आता हे बघा व्यवस्थित झालं. त्याच्यामध्ये वाटण टाकूया आपण. कांदा, खोबरा, लसूण याचं मी वाटण करून ठेवते. ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे एक दिवस. बघा, हा मसाला टाकला आपला. तो पण व्यवस्थित आपण परतवून घेऊया. आपले 2 सेकंद झालेले आहेत. आता हे बघा व्यवस्थित झालं. त्याच्यामध्ये वाटण टाकूया आपण. कांदा, खोबरा, लसूण याचं मी वाटण करून ठेवते. ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे एक दिवस. बघा, हा मसाला टाकला आपला. तो पण व्यवस्थित आपण परतवून घेऊया. मसाला पण व्यवस्थित परतवायचं, एक जीव होईपर्यंत व्यवस्थित त्याला हलवायचं आपण. हे एक जीव होईपर्यंत व्यवस्थित हलवत राहायचं त्याला. बघा, कलर कसं वाटतंय, छान वाटतंय ना कलर. आता जे आपण टोपातलं पीठ आपण पाणी ओतून ठेवलेलं ना, ते बघा हे एवढं ग्लास झालेलं आहे. त्याच्याने एकजीव होते बघा. हे बघा, हे बघा, हेही टाकायचं त्याच्यात. परत असं व्यवस्थित हलवून घ्यायचं.
पाणी टाकून आपण हलवलं आहे. त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करायचं. 1 ग्लास पाणी झालं आपलं टाकून व्यवस्थित कड येऊन द्यायचं त्याला. कड आल्यानं कड यायचं, मीठ टाकूया आपण चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याला व्यवस्थित उकळ येऊन द्यायची आपण. उकळ आल्यावर आपण त्या ही जी वडी केलेली आहे त्याच्यात आपण तुकडे करूया. हे आता आपण केलेले आहे ना पीठ बघा झालेलं आहे, थंडगार थंड झालेलं आहे व्यवस्थित. आता याच्यात आपण तुकडे करून घ्यायचे. हे बघा, हे असं तुकडे हे असे तुकडे होणार. आपल्या भाजीला तर कड येता यायचं आहे. मधी मधी तिलाही बघूया, घट्ट असेल तर थोडं पाणी टाकायला. थोडंसं घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही करू शकता. भाजी पातळ वाटेल पातळ करू शकता. आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी ओतून त्याला कड काढून घ्यायचं व्यवस्थित. मीठ पण आपल्या अंदाजे टाकायचं व्यवस्थित. तर ह्या तुकड्या बघा आपण, ह्या बघा, ह्याच्यातलं मी आता तुकडा आपण केल्या. हे आपल्या तुकड्या पडत आहेत व्यवस्थित बघा, तो तुकडा येत आहे. हे बघा, आहे ना, हे बघा. तुकडा आपण करून घेऊया. नंतर ते आपण व्यवस्थित रसा शिजला पाहिजे तो. हे आपण तुकडा केलेल्या आहेत त्या पिठाच्या, हे आम्ही अर्धा फ्राय करणार आणि अर्धा हे जे आपण रस्सा बनवतो आहे त्याच्यात टाकून. तो अजून रस्सा व्यवस्थित शिजलेला नाही, व्यवस्थित शिजलं, मीठ वगैरे आपलं सगळं टाकून झालेलं आहे. आता फक्त वड्या टाकलं का, वड्या टाकलं 2 मिनटांनी गॅस बंद करायचं.
अजून कड येत नाही, कड येऊ द्या, मग आपण ते वड्या टाकूया. आपला मस्त की रस्सा शिजलेला आहे छान. हे बघा, आहे ना, कलर पण छान आलेला आहे. आता हे आपण एक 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 वडी त्याच्यामध्ये टाकून घेऊया. गॅस बारीक ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपली वडी तुटणार नाही. हे बघा, अशा रसात आपण सोडायच्या वड्या. पूर्ण आपण वड्या ह्या सोडून घेऊया त्याच्यात. आपल्या वड्या सगळ्या टाकून झालेल्या आहेत. हे बघा, आहे ना, व्यवस्थित झालेल्या आहेत वड्या टाकून. रसाही छान झालेला आहे आपल्या. बघा, तुम्हाला पाहिजे ते वरून कोथिंबीर टाकू शकता, छान लागतं कोथिंबीर टाकल्यावरही. मस्तपैकी झक्कास रेसिपी झालेली आहे. तुम्हाला आवडली तर मला लाईक, शेअर, कमेंट करा कशी झाली भाजी ती, आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you. रस्सा खूप छान झालेला आहे ना आपला. हे बघा, साईडने पण मी दाखवते तुम्हाला, वडी तशीच आहे, आतमध्ये तुटलेली नाही. बघा, गॅस खालून बंद केलेला आहे. आणि हे आपला सुक्यात काढलेला वड्याला आपण शालो फ्राय करायचं. माझ्या मुलाला फार आवडतं शालो फ्राय केलेला वड्या, तो खातो. बघितलं रेसिपी माझी बघितली तर मला कमेंट करा काय याच्यामध्ये कमी जास्त, तुमच्याकडे पण काही आयडिया असेल तर मला सांगा. आणि माझ्या चॅनलला परत एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा.